आणि आता थेट जाऊयात, भाजपा नेत्या चित्रा वाघ बोलतायत.
नक्की देतील. आणि त्याचा नाही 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 मी मी काय म्हटलं तुम्हाला, माझ्याकडनं मागणी व्हायला मी असं म्हणेन का की हिला द्या तिला द्या? त्यांच्यात जर इलेक्टिव्ह मेरिट असेल, त्यांच्यात जर निवडून येण्याचं कॅलिबर असेल, काम करण्याची क्षमता असेल, फक्त बाई आहे म्हणून द्या याला तर मी स्वतः बाई म्हणून माझा विरोध आहे. मलाही जर काही करायचं असेल तर मला माझं कॅलिबर वाढवायला पाहिजे, मला त्या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजे. हा काय म्हणजे आपण म्हणतो पार्ट टाईमचा खेळ नाही आहे, या सिरियसली होऊन खेळ आहे, कारण हा लोकांशी निगडीत प्रश्न आहेत हे सगळे. आणि महिला पन्नास टक्के त्यांचे प्रश्न पण तितकेच अधिक आहेत. म्हणून मी माझ्या कॅडरला नेहमी हे सांगत असते की तुम्हाला या प्रश्नांची जाण असली पाहिजे, तो विषय मांडण्याची कपॅसिटी तुमच्यात असली पाहिजे आणि ते प्रश्न तडीला नेले पाहिजे. आणि त्यामुळे ज्या ज्या महिलांमध्ये असेल, सुनीलजी आहे जिल्ह्याचे अध्यक्ष, शेवटी मालक चालक संचालक ते आहेत जिल्ह्याचे, ते निश्चितपणे ठरवतील. माझ्यापेक्षा जास्त त्यांना माहिती आहे की कोण काय काम करतंय कोण नाही करत आहे. तुमच्याकडे जिल्हा परिषदेला एक महिलाच होती ना अध्यक्ष, सारिका होती ना आपली, सरिता
हो, अध्यक्ष. नाही, हे आपली सरिता काकडे.
उपाध्यक्ष ताई, उपाध्यक्ष होत्या ताई.
गाखरे होती ना.